नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणतीस सप्टेंबरच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता घरातील सर्व लोकांना आता सायलीच्या पायावरील तुळशीपत्र हे दिसते आणि आता अर्जुनलासुद्धा हे कळते की आता इकडे मालिकेमध्ये खूप मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण की आता अर्जुनलासुद्धा हे कळलेलं आहे की सायलीच हीच तन्वी आहे म्हणून. आता इकडे सायलीने प्रतिमाचा आता पुन्हा सीन क्रिएट केले, ॲक्सिडेंटचा सीन क्रिएट केलेला असतो आणि आता तिला आता तिची वाचासुद्धा परत आणलेली असते. ते त्यामुळे आता घरातील सगळेजण आता सायलीचं खूप कौतुक करीत असतात आणि आता तिचं इतकं कौतुक करीत असतात की त्यामुळे आता प्रियाला आता खूपच जळफळाट तिला झालेला असतो आणि प्रिया आता सायलीचा खूपच राग करायला लागलेली असते. इकडे आता सायलीचं खूप कौतुक सुरू असते. ते आता अर्जुनसुद्धा आता सायलीला म्हणत असतो की मी सायली, तुम्ही जे काही केलेलं आहे म्हणजे जे काही प्रतिमा आत्याची वाचा तुम्ही परत आणलेली आहे त्याबद्दल मी तुमचं खूप खूप कौतुक करतो आणि आता तुम्ही जे काही सर्व काही केलं त्याबद्दल मी खूपच आनंदी आहे आणि तुम्ही घरातील सगळ्या लोकांनासुद्धा आनंदी ठेवलेला आहे आणि प्रतिमा आत्याची वाचा पूर्णपणे परत तुम्ही आणलेली आहे त्याबद्दल तुम्हाला खूप खूप thank you thank you असं आता अर्जुन आता सायलीचे आभार व्यक्त करीत असतो. त्यामुळे आता सायलीसुद्धा अर्जुनवर खूपच आनंदी असते. त्यामुळे आता अर्जुन आता सायलीला आपल्या जवळ उचलतो आणि तो तिला गोल गोल खूप जवळ घेऊन तो फिरवतो. त्यामुळे आता सायलीला थोडं चक्कर येतं आणि चक्कर येऊन ती आता अर्जुन जवळच ती पडत असते. तेव्हा आता ते प चक्कर आलेले असं पाहून आता सायलीच्या पायावरील तुळशीपत्र हे सगळ्यांना दिसून जाते. त्यामुळे आता पूर्णाजीला सुद्धा आता सायलीच्या पायावर तुळशीपत्र दिसते. ते आता पू पूर्णाजी आता म्हणते की सायलीच्या पायावर तुळशीपत्राची खून आणि हे कसं काय असू शकते? तर कारण की पूर्णाजीला हा प्रश्न पडलेला असतो की तुळशीपत्राची खून तर तन्वीच्या पायावर आहे, पण ही सायलीच्या पायावर कशी? तर आता प्रतिमासुद्धा तिचासुद्धा आवाज निघतो आणि ती म्हणते की माझी माझ्या तन्वीच्या पायावर सुद्धा तुळशीपत्राची खून आहे, म्हणजे सायलीच माझी तन्वी आहे असं सुद्धा प्रतिमा आता ती म्हणते. इकडे आता आता प्रियाला सुद्धा खूपच मोठे भिंग फुटलेले असते आणि प्रियाला खूपच आता जळफाट झालेला असतो आणि तिला आता असं वाटते की आता माझं सर्व काही माझं भिंग फुटेल आणि आता सर्वांना कळेल की मी तन्वी नाही तर मी प्रिया आहे म्हणून आणि असं सर्वांना आता कळून जाणार. आता प्रियालासुद्धा आता असा धाक पडलेला असतो. इकडे आता सगळेजण खुश असतात आणि आता सर्वांना हे कळतच नाही की सायली ही तन्वी आहे की कोण आहे म्हणून. इकडे रविराजला सुद्धा खूप मोठा धक्का लागलेला असतो, कारण की त तुळशीपत्राची खून जर ही तन्वीच्या पायावर आहे तर सायली ही कोण आहे म्हणून, तर सायली हीच खरी तन्वी असेल का असं रविराजला सुद्धा वाटत असते. तेव्हा आता इकडे मात्र येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार मित्रांनो, आता मालिकेमध्ये खूप मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि आता सगळ्यांना आता कळलेलं आहे की सायली हीच तन्वी आहे म्हणून, पण आता हे कसं आता समजणार सगळ्यांना हे सुद्धा पाहणं आता रंजक असणार आहे. इकडे प्रियाची चांगलीच वाट लागताना आपल्याला या मालिकेमध्ये दिसणार आहे. तर बघत राहा ठरले तर मग, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.